नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. आज तारीख आहे अठरा बारा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. शंभर ते दीडशे गाड्यांची मार्केटमध्ये आवक दिसून येत आहे. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जाईल.
एक दोन अठराशे बावन्न रुपये, तीन पाचशे अठरा बावन्न, हे दोन किती भाऊ? दोन ला सतराशे बावन्न रुपये, अठराशे बावन्न रुपये, एक दोन अठराशे बावन्न, हा एक दोन अठराशे त्रेपन्न, अठराशे चौपन्न रुपये. सरला का सरला पक्का ना? अठरा पंचावन्न, एक दोन अठराशे पंचावन्न रुपये, तीन अठरा पंचावन्न करा गुरु एम के करू.
हो गेली काका माका अठरा एकवीस.
अठरा एकवीस.
कुठले तुम्ही?
अंचलगाव.
अंचलगाव. किती दिवस झाले माका काढून?
मग काय काल काढली ना आणली.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
बिया नाही, आडवंटा.
आडवंटा. का आवरेज दिलं एकरी?
सातशे एक्कावन्न. आता निम्मी आणली काढून, निम्मी अजून काढायची.
निम्मी काढायची.
हा, आता भाव नसल्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे, नाही तर आवरेज निघालंय.
परवडली की यंदा माका? आवरेज चांगलं दिलेलं आहे.
हा, पण भाव नसल्यामुळे प्रॉब्लेम कमी. मागच्या वर्षी बावीसशे रुपये मागा ऐकली होती. यावेळेस काय आहे आता हे सतराशे आणि अठराशे आणि एकोणीसशे रुपये काय परवडते का मग?
नाही, बरोबर
खर्च दिला जवळजवळ पंचवीसशे सव्वीसशे रुपये खर्च, सव्वीस सत्तावीस हजार रुपये खर्च आहे एकरी. हा, आणि मग
एकरी बरोबर आहे. खर्च भेटेल का यंदा?
खर्च भावामुळे प्रॉब्लेम आहे, नाही तर आवरेज भेटलं, पण मग भाव जर हे कमी कमी एकवीसशे बावीसशे रुपये जरी गेली असती तरी खर्चाला काहीतरी आनंद वाटला असता.
भाव नाही भेटला पण. हा
हा, गव्हर्नमेंटनं चोवीस रुपये चोवीसशे रुपये खरेदी जाहीर केली भाव, पण आता घेणारी काय घेऊ राहिली?
हा
हा, एकवीसशे बावीसशे रुपये कायचे घेते?
एकवीसशे बावीसशे
सगळे एकोणीसशे अठराशेचे आताचे सगळे, एखादा वकल एकोणीसशे पुढे जात नाही तर सगळे जवळजवळ सोळाशे सतराशे अठराशे बस, याच्या पलीकडे जात नाही.
अठराशे नाही जात, बरोबर आहे.
हा,
काय करायचं म्हणा, असं शेतकऱ्यांनी जर असं राहिलं काय करायचं?
गव्हर्नमेंट काय करणार शेतकरी? हा, शेतकरी नाही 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 शेतकरी सगळा पक्का माल घेऊन तो कच्चा माल तयार करू राहिला.
हा, पुढची पिढी शेती करेल का?
हा कच्चाच माल आहे. हा, सगळा पक्का माल जर शंभर टक्के भावामध्ये खरेदी करायचा आहे ना, हा काही भावात विकायचा आहे.
हा बरोबर आहे.
हा, शेतकरी वाली आहे कोणी याच्यात?
मग नाही, कोणीच नाही. शेतकऱ्याला वालीच नाही ना हो, त्यामुळे तर असं आहे ना.
मग शेतकऱ्याचा कोणी नाही खऱ्या गोष्टी, गव्हर्नमेंट बी शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही, काही नाही.
नाही नाही, बरोबर आहे,
शेतकऱ्याला वाटतं जाऊ दे आता काय, शेतकरी अशी काय सांगावं तुम्हाला मी, शेतकऱ्याची एकी नाही राहिली. हे
बरोबर आहे. सगळे एकत्र आलं तर करता येईल काहीतरी.
तर काहीतरी करता येईल ना. हे खऱ्या गोष्टी.
हम्म. काय भाव गेला दादा माका?
एकोणावीसशे नऊ रुपये.
एकोणावीसशे रुपये. कुठले तुम्ही?
बाबा
बाबुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
काल काढ
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स.
काय आवरेज दिले एकरी?
तरी बसलं चाळीस.
चाळीस. परवडले की यंदा माका? काय भाव गेला दादा माका?
एकोणवीसशे नऊ.
एकोणवीसशे रुपये. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगाव. बियाणं कुठलं होतं? बियाणं कुठलं? ॲडव्हान्टा. काय आवरेज दिले एकरी?
हो, तुम्ही ट्रॅक्टर घेऊन येईल फक्त.
बावीस. लाल पण तेच.
सतरा एकवीस.
माल डाऊन आहे.
सतरा एकवीस.
ए खाली चांगला माल आहे.
चौतीस, सतरा एक्केचाळीस, सतरा बेचाळीस.
हो पाटील, करायचे का?
सतरा त्रेचाळीस, चौवेचाळीस, सतरा पंचाळीस, शेहेचाळीस.
तिकडे बघा, व्हिडिओ चालू. माझं लग्न झालेलं आहे. माझं बाकी आहे दुसरं.
सत्तेचाळीस, सतरा सत्तेचाळीस, सत्तेचाळीस दोन.
हे संकेत.
सतराशे सत्तेचाळीस रुपये.
पहिलं पाठवतो मी.
एस के.
दुसरं बाकी.
सतराशे एक्केचाळीस.
सतराशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
सतरा सत्तेचाळीस, गोलेवाडी.
गोल्लेवाडी. सत्तेचाळीस, गोल्लेवाडी. किती दिवस झाले मका काढून?
मग काय सकाळी काढली ना आणली.
सकाळी काढले ना आणले. काय आवरेज दिले एकरी?
एकरी पस्तीस क्विंटल.
पस्तीस. परवडले की यंदा मका?
आज परवलीच म्हणायची.
परवडले.
एकोणतीस तीस तीस रुपये एम के चालले एकोणीस एकोणीसशे पंचवीस रुपये एक दोन एकोणीस सव्वीस रुपये एकोणीस सतरा अठ्ठावीस रुपये एक दोन एकोणीसशे अठ्ठावीस रुपये एम के.
बावीस. काका, काय भाव गेली माका?
एकोणीसशे तीस.
एकोणावीसशे तीस.
एकोणीसशे तीस. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसोल. किती दिवस झाले मका काढून?
दोन दिवस झाले.
दोन दिवस. बियाणं कुठलं आहे?
सातशे एकावन्न.
सातशे एक्कावन्न. काय आवरेज दिलं?
ॲव्हरेज साधारण तीस क्विंटल एकरी.
तीसचं दिलं. परवडलं की यंदा माका?
परवडली, परवडलीच म्हणायचं, दुसरं काय. हा.
माका?
एकोणावीसशे.
एकोणीसशे अठ्ठावीस. कुठले तुम्ही?
आयरवाडी.
आयरवाडी. किती दिवस झाले माका काढून?
दोन दिवस झाले.
दोन दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं ब्रह्माचा.
ब्रह्माचं. काय आवरेज दिलं एकरी?
एकर काय आता काय बसेल ते? कमी आवरेज हो.
कमी आवरेज आहे.
आवरेज कमी.
परवडले की यंदा माका?
हा, काय नाही एवढी.
नाही.
आवरेज नाही.
आवरेज नाही. एकरी खर्च काय झाला?
एकरी हे आता दोन एकरातली.
दोन एकरातले एवढे?
दोन एकरातली एवढी.
खर्च काय आला?
खर्च लई खर्च आहे त्याला. सोंगायचा, खताचा.
मग खर्च भेटन काय आता यात?
बियाणाचा काय खर्च जाऊन किती राहणार आहे खाली? खर्च लई.
अठराशे पन्नास एकावन्न रुपये एक दोन अठराशे एकावन्न रुपये अठरा एकसष्ट रुपये, अठरा बासष्ट रुपये, अठरा त्रेसष्ट, पासष्ट, अठरा सहासष्ट, एक दोन, अठरा सदुसष्ट, सत्तर रुपये, सत्तर रुपये, अठरा सत्याहत्तर रुपये, अठरा सत्याहत्तर, एक दोन, अठराशे सत्याहत्तर रुपये काम गेले पाहिजे.
भाव गेली माका?
अठराशे काहीतरी.
चौऱ्याण्णव.
ते काय पावती? कुठले तुम्ही?
पिंपळ कुठं?
पिंपळकोठा. बियाणं कुठलं आहे?
बियाणं काय ते असं आहे.
काय आवरेज दिलं एकरी?
एक्केचाळीस काय आवरेज नाही भेटलं, काय बिचार नव्हतं खास.
नव्हतं पावसामुळं.
सातशे एक्केचाळीस लावेल.
आडवंटा सातशे एक्केचाळीस.
हा, काय ते एवढं एवढं बिट्या राहिले नाही.
एवढं परवडलं की यंदा माका?
नाही परवडले नाही. हे बाकीचे या बाराशे तेराशे वाले बिट्याला बरोबर.
हा.
हे ॲडव्हान्स सगळी फसवणूकच झाली. हलके बियाणं भारी पैकी.
हा,
आम्ही तेराशे रुपयाचे लावेल एवढे बिटे.
हे आडवंट्याचं भारी असून बोदड निघाल,
हे हे दोन दोन हजाराला पिशी घेईल.
बोदड निघालं बिया.
हा, काही उपयोग नाही.
काय भाव गेली माका?
अठरा एक
अठरा एकतीस. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. बियाणं कुठलं आहे?
ए, बियाणं कोणतं रे बियाणं?
आवरेज काय दिलं एकरी?
एकरी आवरेज काय भेटलं? एकरी आवरेज काय भेटलं?
तीस.
इतकं भेटलं.
काय भाव गेला दादा माका?
अठरा त्रेपन्न.
अठरा त्रेपन्न. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. बियाणं कुठलं आहे?
बियाणं हे सातशे एकोणसाठ.
सातशे एकोणसाठ. काय आवरेज दिलं एकरी? एकरी काय आवरेज दिलं?
एकरी औंध जर कमी बसलं नाही तर एकरी बसत ते तेहतीस साडे तेहतीस चौतीस.
कमी परवडली की यंदा माका? नाही परवडली. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
विकायला पाहिजे बावीसशे तेवीसशे दोन हजाराच्या सरासरी दोन हजाराच्या पुढे विकायला पाहिजे.
तर काहीतरी परवडले, तर काहीतरी परवडले असते.
परवडलं असतं, कारण की आवरेज कमी, बाजार कमी,
आवरेज कमी, बाजार कमी, खर्च जास्ती.
खर्च जास्त.
भाव गेला दादा माका?
एकोणावीसशे चोवीस.
एकोणावीसशे चोवीस. कुठले तुम्ही?
रावंदा.
गवंडगाव.
रावंदा.
रवंदा. बियाणं कुठलं होतं?
हा,
बियाणं कुठलं होतं? बियाणं सातशे एक्कावन्न.
सातशे एकावन्न.
काय आवरेज दिलं एकरी?
हा,
एकरी काय आवरेज दिलं?
एकरी तरी किती आवरेज दिलं?
तीच. परवडले की यंदा माका? भाव गेला दादा माका? अठराशे एक. कुठले तुम्ही? निमगाववाड. किती दिवस झाले माका काढून?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस. बियाणं कुठलं होतं?
फायनल.
पायना. काय आवरेज दिलं?
अरे बरं आहे.
बरं.
काका काय भाव गेली?
सतरा सहा
सातशे सतराशे सहासष्ट. कुठले तुम्ही?
ममदापूर.
ममदापूर. किती दिवस झाले मका काढून?
पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस. बियाणं कुठलं होतं?
कोणतं हो?
बियाणं कुठलं होतं बाबा? काय आवरेज दिले एकरी?
एकरी तीसशे गाला असेल.
तीस. काका काय भाव गेली माका?
हा,
काय भाव गेली?
अठराशे रुपये.
अठराशे रुपये. कुठले तुम्ही?
धुळगाव.
कोळगाव. बियाणं कुठलं?
हा, ते न एक सातशे एक एकावन्न.
बियाणं कुठलं? सातशे एक्कावन्न.
हा,
काय आवरेज दिली एकरी?
आवरेज कमीच बसले यंदा.
कमीच बसले यंदा.
हा,
परवडले की यंदा माका?
परवडली नाही, पण मग तोंडाला तोंड मिळालं बुवा.
तोंडाला तोंड मिळेल फक्त, बाकी काही नाही.
बाकी काही नाही.
काय अपेक्षा आहेत तुमचे? काय भाव जायला पाहिजे ते?
अपेक्षा तर गंज एकवीसशे रुपये जायला पाहिजे होती. मग मग मागच्या वर्षी मग मागच्या वर्षी गेलीच ना, एकवीसशे रुपये गेली ती.
एकवीसशे रुपये जायला पाहिजे ते काहीतरी परवडलं. मागच्या वर्षी काय भाव गेली ती? एकवीसशे रुपये. काय भाव गेली?
एकोणीसशे वीस.
एकोणीसशे वीस. कुठले तुम्ही?
वैजापूर.
वायचा पोर. किती दिवस झाले माका काढून?
कालच काय
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
बियाणं पाहिलं.
फायनल. का आवरेज दिलं एकरी?
कासली वाल. हा
काका काय भाव गेली माका?
सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडे. किती दिवस झाले माका काढून?
चार दिवस.
चार दिवस. बियाणं कुठलं होतं?
ते सातशे एकावन्न.
सातशे एक्कावन्न. परवडली का माका यंदा?
काय परवडणार नाही यंदा, आवरेज नाही.
आवरेज काय आवरेज दिले एकरी?
एकरी काय आता पंचवीस सव्वीस चालू आहे.
पंचवीस सव्वीसचं चालू आहे. काय खर्च आला एकरी?
एकरी तरी हिला वीस हजार रुपये खर्च आला.
वीस हजार रुपये. वीस निघतील का? फेटन खर्च फेटन?
काय तोंडाला तोंड होणार आहे काय नाही.
हा, शेती परवडणार.
शेती परवडणार नाही.
तुम्हाला काय वाटतं, असे जर मार्केट भाव राहिले फ्युचर मध्ये पुढच्या पिढी शेती करण का
शेती नाही आताच नाही बंद होती. या वर्षी निम्मे शेतकरी बंद होणार.
या वर्षी?
अर्ध्या अर्धे लावणी लागणी बंद केलेली लोकांनी भावापायी.
अर्धा लाख भाव पाय बरोबर आहे.
भाव भेटत नाही शेतकरी कस काय कर्ज कर्ज बाजार झालेले शेतकरी
हा ते झालं. असं चालू राहील, पुढची पिढी शेती नाही करू शकत
नाही करू शकत ना. कमसे कम अडीच हजार रुपये भाव पाहिजे मकाला.
तर काहीतरी परवड नाही.
गव्हर्नमेंट दिलेले पण व्यापारी घेत नाही त्या भावामध्ये ना.
बरोबर.
काय करणार शेतकरी, काय करणार?
शेतकरी काय करणार आहे? शेतीमालाला भाव नाही ठरवू शकत शेतकरी. शेतकरी फक्त पिकवायचं आणि घेऊन यायचं बस.
बस बस.
काय भाव गेली काका तुमची मग?
अठराशे एकवीस. ठीक आहे, तीच पावती ना.
सेम आहे एक. काका, काय भाव गेली माका?
अठराशे बावन्न.
अठराशे बावन्न. कुठले तुम्ही?
नगरसोल.
नगरसोल. किती दिवस झाले माका काढून?
कालच काढली.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठले?
यांना काय सर्व एकत्रच आहे, तेव्हा काय असते.
असं. काय आवरेज दिले एकरी?
काहीच अंदाज नाही आता. सर्व एक आज पहिली एकच ट्राली काढली फक्त.
एकच.
हो.
काय भाव गेले काका माका?
सतराशे एक रुपये.
सतराशे एक. कुठले तुम्ही?
पिंपरी.
पिंपरी. किती दिवस झाले माका काढून?
आता काढून काय, आज काढले, लगेच घेऊन आलो.
आजच काढून लगेच घेऊन आले. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आडवांटा.
आठवंटा. काय आवरेज दिले एकरी?
एकरी दिलं अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या आसपास.
परवडली का मका यंदा?
काय परवडले, बाजार चांगले पाहिजे होते. कमीत कमी एकवीस बावीस पंचवीसच्या आसपास बाजार पाहिजे होते.
तर परवडले असते काहीतरी.
तर परवडले असते. आता खर्च निघाला याच्यावर.
काय खर्च आला एकरी?
एकरी काही झालं तर औषध पाणी धरता, नांगरटी विंगरटी पंचवीस तीस हजार रुपये खर्च येतो सगळा बी बियाण्याचा.
पंचवीस तीस हजार खर्च भेटेन का आता यात?
काय खर खर्च टिकणार? एवढंच आवरेज दिलं तिथं उपळून गेले रानं.